नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे. Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यामध्ये एक अत्यंत खळबळजनक बातमी आहे. भगर अर्थात वरीच्या पिठापासून उपवासाचे पदार्थ खाल्ल्यामुळे अनेक लोकांना विषबाधा झाल्यामुळं तालुक्यामध्ये एकच खळबळ माजली आहे. वाळकिंडी, शेगाव, शिंगणहळी, माडग्याळ, गुड्डापूर, कोळेगिरी, होसपेट अशा अनेक भागातील सनमडी अशा अनेक गावामध्ये लोकांना विषबाधा झाल्यामुळे वेगवेगळ्या दवाखान्यामध्ये ते उपचार घेत आहेत. सध्या शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे, म्हणजे अर्थात नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या नवरात्रीमध्ये 9 दिवस उपवास करण्याची प्रथा आहे आणि या 9 दिवसाचा उपवास सुरळीत चालावा यासाठी वरी अर्थात भगर याच्या पिठापासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. भगर आणि वरी हा एक अत्यंत पौष्टिक असा घटक आहे. मिलेट्स वर्गामध्ये येणाऱ्या या वरीला उपवासामध्ये खूप महत्त्व आहे, परंतु याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळयुक्त वरीचं पीठ जत तालुक्यातील विविध बाजारपेठेमध्ये आलेलं आहे. जतमधील काही मंडळी आहेत आणि त्यांनी इथं भेसळ केली का बाहेरून ते पीठ मागवलेलं आहे माहीत नाही आणि या जतमधील एका मोठ्या डीलरनं हे संपूर्ण तालुकाभर पीठ सप्लाय केले आहे. जिथं जिथं ही भेसळयुक्त वरी गेलेली आहे तर त्या भेसळयुक्त वरीच्या पिठापासून बनवलेले पदार्थ खाल्ले असल्यामुळं अंबाबाईच्या भक्तावरती एक मोठं संकट आलेलं आहे आणि अनेक लोकांना उलट्या, मळमळ, वेगवेगळे त्रास सुरू झाल्यामुळं त्यांना वेगवेगळ्या दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. अत्यंत गंभीर आणि माणुसकीला काळीमा फासणारा असा प्रकार घडलेला आहे. मात्र भेसळ, अन्न भेसळ विभाग आहे, खरोखर झोपला आहे की काय अशी परिस्थिती जत तालुक्यामध्ये आहे. मोठ्या प्रमाणात भेसळ सुरू असताना अन्न भेसळ विभागाचं जत तालुक्याकडं अजिबात लक्ष नसल्याची टीका होत आहे. या संदर्भात आमचे माडग्याळ येथील प्रतिनिधी अंबादास चौगुले यांनी आढावा घेतलेला आहे आणि माडग्याळ येथील सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर चंद्रमणी उमराणी यांनी या संदर्भात मुलाखत घेतली आहे. डॉक्टरांनी याचं सविस्तर विवेचन केलं आहे. तसंच उपवासामध्ये काय कसे पदार्थ खावेत या संदर्भातही मार्गदर्शन केलेलं आहे. पाहूया.
नमस्कार, मी डॉक्टर चंद्रमणी उमराणी, माडग्याळ येथे प्रॅक्टिस करतो. तर काल रात्री 1-2 वाजल्यापासून माझ्याकडं उलटी, चक्कर, अंग थरथरणे आणि अशक्तपणा आणि अंगाचा तोल जाणे अशा प्रकारचे पेशंट आले. तर एक पेशंट तपासूपर्यंत दुसरा पेशंट येत होता आणि वेगवेगळ्या गावचे पेशंट होते. पहिला पेशंट आला तो गुड्डापूरचा होता. तर त्या गुड्डापूरच्या पेशंटला ही उलटी होती प्रचंड, 5 ते 6 वेळा उलटी झाली. त्यांच्याच घरात त्यांची सासू होती, त्यांना पण उलटीचा त्रास झाला. मग ते पेशंट बघून झाल्यानंतर परत होसपेट गावचे पण पेशंट आले, त्यांनाही सेम प्रकारची लक्षणं होती. नंतर आबाजीवाडीचे पेशंट आले, त्यांनाही सेम प्रकारची उलटी, जुलाब, नंतर चक्कर येणे आणि हातापाय जीव नसण्यासारखं होणे, डोके गरगरणे अशा प्रकारचे लक्षण होते. परत माडग्याळचं पण पेशंट आलं, त्याही प्रकार त्यांनाही अशाच प्रकारचे लक्षण. तर मग मी थोडासा विचार केला आणि पेशंटना विचारलं की तुम्ही रात्री काय खाल्ला होता? तर त्या पेशंटनी सांगितलं की आम्ही भगरीचं जे तांदूळ असतं त्याच्या पिठाची भाकरी करून खाल्ली होती. मग मला अशी शक्यता वाटते की कदाचित त्या भगरीच्या पिठाच्या खाण्यामुळं कदाचित ही सगळ्यांना सारख्या प्रमाणाची लक्षणं आहेत. तर शारदीय उत्सव हा हिंदू धर्माप्रमाणे आपण सर्वजण पाळतो. 9 दिवसाचा आपण उपास करतो आणि काही महिला निरंकार करतात. तर मला या सगळ्या महिलांना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जे हे पॅक्ड फूड वगैरे जे आहे, प्रोसेसिंग फूड जे आहे ते तुम्ही खाऊ नका. स्वतः तयार केलेलं भगर खावा, नंतर फळं सगळी खावा आणि आपला हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण सगळा सण साजरा करावा. आणि नागरिकांनाही आव्हान आहे की घाबरून न जाता जवळच्याच प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा खाजगी दवाखान्यामध्ये आम्ही सेवा द्यायला समर्थ आहोत. तर आपण सर्वांनी येऊन म्हणजे संस्कृती पण आपली जपली पाहिजे आणि आपलं आरोग्यही जपलं पाहिजे. आणि फक्त एक आहे की आणि पाणी आणि अन्न ह्या दोनच गोष्टीमुळं हा आजार घडतात. पाणी आणि अन्न आपण जर शुद्ध प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे जर घेतलं तर कुठल्याही प्रकारचे आजार होणार नाहीत.
मग सर, ह्याच्यामध्ये बगरीच्या पेटमध्ये फूड पॉयझन असं होण्यासारखं तुम्हाला काय लक्षण दिसलं?
हां, मग आता हे जे मी पेशंट बघितले तर हे आम्ही यांना प्राथमिक उपचारानुसार फूड पॉयझनिंग प्रमाणे ट्रीटमेंट केलेली आहे. पण ट्रीटमेंट केल्यानंतर पेशंट रिकव्हर, सगळ्यांची प्रकृती स्थिर आहे. कुठल्याही प्रकारचं पेशंट असे गंभीर झाले असं काही नाही आहे. आणि मी पेशंट रात्री काल रात्री म्हणजे काल शुक्रवार आणि शनिवार कंटिन्यू एक 15 ते 20 पेशंट ॲडमिट करून काही पेशंट डिस्चार्ज करून घरी पण गेलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी काही घाबरून जायचे काही कारण नाही.
टोटली किती पेशंट होते साहेब तुमच्याकडे?
सर, माझ्याकडे टोटल एक 20 पेशंट झाले.
20 पेशंट.
हां, आणि नंतर काही आमच्या इथे खाजगी दवाखाने आहेत, डॉक्टर इट्टींचा आहे, त्यांच्याकडे 10-15 पेशंट होते. शिंदे साहेबांशी पण माझी चर्चा झाली पहाटे, तर त्यांच्याकडे 5 ते 6 पेशंट आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आणि नंतर मग सनमडीचे डॉक्टर साळुंके आहेत, त्यांच्याकडे पण मी चर्चा केली तर त्यांच्याकडेही 5 ते 6 प्रमाणात पेशंट आहेत. आणि मी व्हॉट्सॲपवरती बघितलं की व्हॉट्सॲपवरती पण असं आहे की जत, वाळेखिंडी या परिसरामध्ये पण ह्या प्रकारचे पेशंट आहेत.
हां, हां. ठीक.